Bye bye.
काय झालं रडायला?
दूध पडला, दूध पडला, दात पडला,
काय झालं? दात पडला?
पडला का बघ.
दोन्ही पण हालायला, आता तर शेजारचं बी हालायला लागला.
हो, चांगलं असतं दात पडलेलं, मोठे व्हायला लागल्यावर दात पडतात.
ते दोन काय, ते पुढचं दोन आहे ते
वर आल्या ते.
पडलं का पडायला लागलं काय?
हालायला लागला तर.
लय हलायला लागलं का?
बघ असं.
आणि रडली का मग?
तू इकडल्या बाजूला बस.
त्याचं मग लय हालायला लागलं. होय, रडली का? काय म्हणत होती?
हम्म, लय रडत आणि लाळात गाळाची आंटी म्हणत होत्या जोरात उतर खाली मुंडकं कर.
होय,
बघ असं.
आणि एवढं दोन दात पुढं तर तू काय करत होती?
सॉस खात.
हा, काय करत होती?
श्वास खात होते. काय करीत होती?
श्वासने दात पडायला लागलं का?
अगं ही पुडी बघ की, ही अशी पुडी आहे ना, अशी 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 वडत.
कशी ओढत होती?
अशी.
असं म्हणून पडलं काय? होय नाही,
बघ असं, बघ असं.
एवढं जोरात वाढतात का दात हालूस तर? ई कर,
ई
आ कर, ही दोन, ही दोन दात पुढचं
आ ई आ
आधीच एक हालत होता. तू प्लास्टिक कशाला ओढत असते मग दाताने?
त्या दिवशी मी पेप्सीमुळं झालतं, प्लास्टिकमुळं.
हाय की नाही? मग आता रडून काय उपयोग आहे का? आता खाणार कशाने?
दातानं.
हं? तोडणार कशी चपाती?
करत
काय
आता मी काय नाही खाणार.
उपाशी राहणार का? तुला खायला नाही येत काय नाही.
आता दोन वाटाणा खाल्लं
ते मीच बळ टाकलं तोंडात. आता काय नाही का खाणार?
ना, आणि त्याच्यावर दोन दिवस चालवणार.
होय, दोन वाट नाही होत.
आणि दोनच वाटाणं खाल्ले तर त्याच्यावर दोन दिवस जातील का सोने? काय तू
जात्यात.
पण आता हिला खायला चपाती खायला येत नाही, काय खाय.
चुरमुर आणल्या का नाही?
आणि ती तर म्हणत होती बुंगीला आता घरी गेले की चुरमुरं, तो दोन चुरमुरं घेतले
तुझ्यासाठी मी सत्तर रुपयाचं चुरमुर आणलंय.
दोन घेतले ते, अजून एक घरात आहे.
तुझ्यासाठी फक्त. तिचं बी कधी बी गेलं की म्हणतात माझ्या बुंगीसाठी मुरमुरच घे, दुसरं काय नको.
तुला आवडतात म्हणून
भाजीपाला तिने घेतला नाही, कमी घेतला. आणि ती मुरमुरं सत्तर रुपयाचं आणले. आता खाणार कशाने?
बर.
आता तुला काहीच खायला
काय नाही, मी तुला नाही मिक्सर मध्ये बारीक रेंदा करून ज्यूस करून देते. घटा घटा प्यायचा काय? मिक्सर मध्ये बारीक करून देते मी तुला, टेन्शन घ्यायचं नाही.
ओ माझा ढोरा बघा आता संपला. काय बघताय तुम्ही? मग मी गुगलला विचारन होय, दात हालायला लागल्यावर कसं खायचं चुरमुर?
काय विचारत?
पुढचं दोन दात हालायला लागल्यावर चुरमुर कसं खायचं?
होय.
काला करून.
गुगल तू आहे काय?
हम्म.
पण चपाती कसं खाणार?
गुगल पण नंबर.
गुगलला हे प्रश्न विचारायचा.
गिळ की मग आता ते तोंडातलं गिळायला बी काय नसतंय बा, दाताचा काय अं, विषय नसतंय त्यात.
सुन अय गुगलला हे प्रश्न.
हा, आणि एवढं नाका फुगायला लागलं, असं असंच का व्हायला लागलं? वाईट वाटायला लागलंय.
तिला वाटायला लागलं की तू नाही का म्हणलेली बघ, आता तुझं वय पण नाही दात पडायचं, तर हे दात पडला तर उगवणार
का?
काय नाही, खोटं बोलते का ती मुदाम.
बी नाही, तुला भीती दाखवायला म्हणते.
मम्मी खोटं बोलत असते.
माऊ खरंच बोलत असते, मम्मी खोटं बोलत असते,
होय.
म्हणून तुला मम्मीचं खरं सगळं वाटतं.
अहो माझा भाऊ बिनत होता, तुम्ही काय बघता बघता का चर्चा करता? तुमचा काही विश्वासच नाही.
आता कधी
अय सुन मग एवढी बास का घेतली
डोळे पुसा. हं. मग आता मुरमुरे दीदीला खायचं नसन?
सुन ना सुन ना,
हा
खायचंय का ग? आणि कसं खाणार आता, दातच नाही तुला मग.
तुला सांगू का, गुगलला ही प्रश्न विचारायचं, गुगल तुझं खरं नाव काय आहे?
बघ धर किती तुझ्या एवढा बटाट, तुझ्या एवढं टमाटर आणले. दिदे दिदे बारके, बघ तुला तुझ्या एवढं टमाटर आणले, एक ही आणि एक ही, एक गोलवाला आणि एक लंबकुळवाला, एक बुटक आणि एक लय उंचीवाला.
आडनाव हे लंबकुळं दे, म्हणजे भूमीची उंची वाढून उंची. आणि हे काय ढोलं दिलं की डबरी होईन भूमी, एवढी एवढं पोट होईल.
आता एवढा विचार करून काय उपयोग आहे का? आणि नेमकं आम्ही गेले कुठं ना करते तू?
नाही काय केलं, इतकं काम केलं म्हणून दात पडलाय.
इतकं काम केलं म्हणून दात पडलाय? काय का काय काय
मग सॉस कोणी खाल्लाय? सॉस मी खाल्ला असेल.
कशामुळे पडलाय?
काल मी सुन मा काल
मी काम केलं म्हणून.
काम केलं म्हणून काय काय काम केलं?
इकडं झालं, वाटा झाला दोन्ही पण.
तिला कोणी सांगितलंच नव्हतं.
हां, म्हणून पडलाय होय दात. तू प्लास्टिक नाही का ओढलं दाताने?
अगं सुन मा, काय की होक मी हा होक ही खत होतो आणि होक माझा दात पडायच्या ऐवजी दीदीचा दात पडला, होक मी असं प्लास्टिक पडलं.
जा मग.
दादा तुला दीदीची काळजी घेता येत नाही मी बाजारला कामाला गेल्यावर?
अगं मम्मी, तिला हसवलं हसवलं, ते गपच ना. आंटीने पण बोलावलं, ते गपच बसना. मग तिने पहिल्यांदा काय केलं, सॉस लावला, म्हणली होच दादा रक्त. मग मी म्हणलं सॉस आहे. तर परत मग परत म्हणली तशी.
म्हणजे श्वास तोंडाला लावून म्हणली का हो दादा रक्त?
हा, पहिल्यांदा म्हणली, दुसऱ्यांदा तशीच म्हणली. मग मला वाटलं सॉसच आहे,
हं. आणि
आम्ही बघितलंच
सॉसच,
तिसऱ्यांदा खरंच रक्त.
नाही, मग आम्ही बघितलंच नाही, मग परत रडायलाच लागली, मग आम्ही बघितलं.
पण खरंच मग झालं. मग तिला हसवलं हसवलं बाहेर नेऊन
गुळ नाही गेला.
आणि रडत रडताना काय म्हणत होते?
गुळ नाही गेला. मला मम्मी जायचंय काय म्हणले, तुला कशाचं काय वाटतंय? ते म्हणते दात पडन अजून परत उगवायचा नाही.
मग मम्मी काय करणार? मम्मी मम्मीकडे कशाला जायचं?
ते म्हणते मम्मीला माग माघारी बोला. ते म्हणलं कुठनं फोन करायचा? ते म्हणते आणि किती दादा कोण
हं.
आणि का दादा कुठे तर जीवन मध्ये
नाही
तो
हा ती आला होता.
घरी होता.
मग करायचं की पण येऊ आम- आम्हाला काय, आम्ही लगेच आलो की तरी पण.
हम्म.
अरे
आंटीने पण बघितला.
हं, काय म्हणले आंटी?
आंटी म्हणले जोरात थूक, तर ऐकत नव्हती नुसती,
हं.
हा खा का नुसतं लावलं.
अं, लाळ गाळत होती नुसती तोंडा मग आपल्याला तर माहितीच आहे कसं आहे तिचं.
मग तिकडं गेले आणि पाऊस आला. मग मी इथं बोलायला सगळ्यांनी, मग आले परत तिकडं गेले, परत आले.
मम्मी घरी नसलं तुला काळजी करा येत नाही आपल्या दीदीची.
अगं मम्मा, तिला किती केलं हो का, आंटीने बोलावलं, तिकडे गेले आणि हक मध्येच हक त्या दोरीला.
हं.
काय झालं?
काय हं?
काय झालं म्हणलं?
काय नाही.
काय हो?
आंटीची मम्मी हाय.
कोण आहे?
आंटीची मम्मी.
आंटीची मम्मी.
आंटीची मम्मी.
आंटीची सासू आहे
आंटीची सासू मामा आहे.
आणि अंकलची मम्मी आहे.
तशी म्हणले का तुला?
काय काय म्हणली?
जागा ना आमच्या रिक्षा.
दाखवू
ओ इकडे बघा, इकडे दाखवा कॅमेरामॅन.
काय म्हणली? काय म्हणली चिमू?
तशी म्हणले का पाय तुला?
काय?
जागा नाही तर.
हम्म.
कॅमेरामॅन इकडे दाखवा आमचा भोवरा.
लय रडत होते मम्मा.
हा.
बघा इकडे, अ, दाखवा ना कॅमेरा बघा.
खरंच की सन्या.
आता ब- आता बघा मी कसं भिंगवतो बेटा.
बघ.
रडायचं नाही तिदा, काय होत नाही, उगवत्यात दात.
दाखव की.
ना
शाळा शिकलं लय, शाळा शिकली ना मग दात उगवतात, आणि मग शाळा नाही शिकली की उगवतच नाही तर.
लय शाळा शिकल्यावर बोला येत नाही काय?
इकडे बघ.
हां, शाळा लय शिकली ना मग दात उगवतात चांगलं. शाळा नाही शिकलं तर उगवत नाहीत.
दातावर आहे होय.
दातावर विषय चाललाय आता इथं, दोन दातीचा हलायला लागले संगच.
इकडे बघा, आता मी भोवरा भिंगवतो.
बाजार स्वस्त होता का?